मला कामाला जायचंय, बाजारला बी जावं लागेल, किराणा संपलाय. माझ्या मामाचे काय करताय?
काय नाही सोनबाई, बसलोय.
हा जरा जरा आपल्याला ना किराणा घेऊन यायचा, यादीप्रमाणे यादी दिली लिहून, आणि काही पैसे हजार रुपये इथं.
हा बर,
सगळं व्यवस्थित आणा, लवकर या. हा जावा पटकन.
आजच आलं पाहिजे ना?
हा आज म्हणजे लवकर या, आजच आलो पाहिजे, मग तिकडे आठवडाभर राहायची का?
बर, नाही म्हणजे कोणी जर भेटलं पाहुणा बिवणा तर नाही.
लवकर घेऊन या, नाही कोणी भेटलं तर लगेच या.
बर बर, आधी पटकन बाजार देतो आणि मग गावात जाईल.
हा लवकर बाजार घेऊन या, मला भाजी करायची आहे, भाजीचं थोडस सामान कमी पडलंय.
हो चालतं. सुनबाईने सांगितले लवकर या, सायकलवर जावं लागेल. जात आता पटदिशी. अरे अरे अरे
अरे वा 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 वा, आयला कॉलेज तोंड पाहिलं कडे आयला लगा लगा लगा.
अरे वा बापराव, सुनबाईने सांगितलंय गावातून किराणा घेऊन यायला.
हा हा माल दिलं.
हा
अरे वा, मग
मग काय काय म्हणतोय
पैसे म्हणला काय
मग? काय इच्छा काय तुझी?
चाकणा माझा
हा
खाप्या तुझा
म्हणजे मारायची म्हणतोय थोडं थोडं.
मारायची आता लागा काय येडा. मग मी उगाच म्हणलो कॉलेज तोंड पाहिलं सकाळ तर मी तार मारलं म्हणून.
अरे सुनबाईने दिला हजार रुपये.
हा
आपण असं करू, शंभराची पिऊ आणि नऊशेचाच किराणा नेऊ, आहे का नाही?
हा आता तर बिल वाढवायची द्यायचं काय कळतंय घरच्यांना
हा हा, आईला मला बी तुला झाली बरं का, पण बरं झालं तू भेटला.
ऐका नाही
हा नाही तर मग माझा काय धडा नसता झाला एकट्याला.
नसा एकटं काय जोडीदारच पाहिजे,
हा नाही नाही, आणि पेलेशिवाय काही डोकं डोकं विचारत नाही आपल्याला, ते तर तरी बी येत नाही रे.
डोकं चालत नाही फास्ट. हा जे आपल्याला पाहिजे ना
अख्खा दिवस आपल्याला करमत नाही.
मग उगे की नाही गेले वाचायचे केलं की नाही माणूस वाघासारखं
हा चल चल जाऊ आपण.
मस्त जाऊ बोलत बोलत आता.
हा नाही नाही बा थांब, नाही थांब, मला बसू दे आधी.
हम्म ए पाडू नको बरं का, आणि पाडलं तर खाट्यात पाड म्हणजे मग आहो बसू का
हा हा बस.
खायला आज वाटत ना ठीक आहे नाही.
हा
अरे अरे
ये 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 साय साय सायकल सामान मला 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 द्या द्या द्या
लय गॅस घेतली तरी
लय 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 लय
अरे
अरे बापूराव, लय लय पेलं लागा.
अरे I I I
अरे बापूराव, अरे
आलो का आलो का
अरे काय मला काय सुधरणार काय?
अरे मला काही नाही ना.
तुला कवा काय होतंय? नाही नाही बाजार बाबा, नाही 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 नाही, थोडा आराम कर बाबा,
थोडे थोडे माझा आहे का थोडे आण. अरे पैसे
थोडा आराम कर.
I I I I
किराणा न्यायचा आहे, किराणा न्यायचा आहे, किराणा घेऊन जायचंय.
नाही पण यालाच माझ्या
बापूराव तुझ्यामुळे आज लय पेलो मी.
सायकल कोण आहे रे? I cycle I नको. कोण कोण सायकल करताय बा? I I I I I अजून काय
बेकार पडले गाडी.
आज काहीच नाही. दोन बाटल्या येणार दोन गावात काय इथं एवढंच केलं पडलं उठाले.
फोन तर भेटला आपल्याला. काय करायचं?
हा
वरती.
आपल्यासारखं कोणीच येणार नाही, अजिबात नाही.
ए बापूराव, ए ए बापूराव, कुठे आहे तू? ले what what
cycle कुठे सायकल?
सायकल आहे, चल किराणा आणायचा आहे. ए बाबा, अरे मोबाईल इकडे माझा बघ, तू घेतला काय?
हा नाही
अरे मग
तू काय दोस्त जातो तू
अरे मग कुठे गेला, कुठे कुठे गेला मोबाईल?
आम्हाला तरी काय सांगतो ते
अरे आपण दोघच नाही ते.
सायकल कसं कुठं पडलं काय इथं?
ए बघू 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 लगा.
बाबा अरे ना अरे ना बाबा अरे ना अरे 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 आता
अरे मग मोबाईल कुठे गेला? ए लगा पैसे बी नाही, ए पैसे बी नाही. आता काय करूया चिठ्ठीचं? किराणा किराणा नाही यायचा आता मला.
हा चल पिऊन जाऊ थोडं थोडं.
ए आता कशाची भेटतो, पैसे नाहीत, पैसे बी गेले.
सायकल एकूण पिऊ चल. I
अरे बाबा, अरे उठले
I I I I I आईला आला काला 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 का
अ? अरे what
I I हो I I I A बाबा बाबा अरे नाही थोडी पियालाच पाहिजे बरं का.
what what तर तरी नाही यायचे.
थोडी थोडी पिया पियालाच पाहिजे.
ते ए, चप्पल कुठे आहे माझी? चप्पल माझी
ते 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 ए,
इकडे आहे का? हा.
बस सायकल हा
अरे उलटी उलटी झाली ना ते.
अरे
अरे
उचल उचल उचल. I I आता मी बसतो आता. तू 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 मागं बस.
अ- अरे बापरा, हे फोन हरवला माझा, फोन हरवला.
तो माझ्या आई. हा आज मग चल ना थोडं पिऊन येऊ.
अरे पाटलाकडे जाऊन सांगावं लागेल माझा फोन हरवला म्हणून. न चल पाटलाकडे जाऊ, पाट पाटलाकडे जावं लागेल.
बस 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 सायकल
चल चल मागे जावं लागेल, पाटलाकडे जावं लागेल आपण.
काय काय चल बस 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 बस. आणि मी बसतो, तू माग बस, तू बस.
हा चल.
अरे सायकल बस.
अरे बस नाही जमायचं आपल्याला. फोन बाजार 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 चल पाटलाकडे. चल पाटलाकडे जाऊ जाऊ. पाटलाला सांगू आपण.
फोन आमचा एक गेला
गेलाय फोन आणि पैसे.
पण आम्ही सामाना नाही गेलो.
मी मी बापराव मला धर.
हा
अरे काय तुम राम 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 राम, काय तुमचं काय कळा पेले का काय आज?
अहो पाट पाटील, अहो तुमचं, अहो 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 पाटील,
अरे अरे, अरे, पाय नका पडू, पाय नका पडू, पाय नका पडू, बस.
पाया पडतो तुमच्या.
आज कोणी पैसे दिले तुम्हाला पियाला? काय भानगड काय?
अहो
आज जरा मालदार दिसती पार्टी. मला आणली का नाही एखादी?
पाटील, सुनबाईने हजार रुपये दिले किराणा.
हा
हा मग मग त्याची पेले काय तुम्ही?
आता अहो आम्हाला जरी तलब प्यायची, आम्ही म्हणले शंभराची प्यावा. हे भेटले मला जोडीदार बापूराव.
अरे काय लाका तुम्ही आता वय झालं तुमचं, फार पांढरे झाले तुमचे तरी तुम्ही.
आता काय सांगायचं, पान शंभराची पेता पेता पेलो आम्ही पाचशे.
खावा तरी गमत खावा.
हा तुमचं काय जाते पैसे यांचे म्हणल्यावर कावा तरी गंमत झाली तुमची.
आता कधी मी खर्च करतोय, कधी हा खर्च करतो.
हा
बर मग
आता पाचशे रुपये गेले, आम्ही झालो ताईट.
आता आणि पाचशे तर किराणा येत नाही आहे ना?
अहो पुढं तर गंमत वेगळी झाली.
हा
कसली?
आम्हाला कशी चढली काय कळानाच आम्हाला. सायकल कुणीकड आम्ही कुणीकड
सायकल आमच्या पडली तर आम्ही सायकल काय कळणार
कळालं.
असं होय.
हा, आणि त्यात आमचा नेला मोबाईल आणि पैसे बी नेले खिशातले, पाचशे रुपये राहिले.
मोबाईल. हा काय सांगा.
लका लका मग तर तुम्ही बराच तोटा केला की.
अहो तुमच्याकडं आलोय म्हणलं तुम्ही काहीतरी सा शोधला असता.
आता मी काय करू का, मी चोरून नेले तुमचं तवा.
अहो चोरटे बामटे तुम्हाला माहिती आहेत पाटील कोण
हा
आता
आहे काय.
हा हा
माहित म्हणजे काय, आता मी काय पोलीस आहे का काय, मला कळलं तुमचं.
अहो आता ते तुम्ही पोलिसाकडे तक्रार करा, नाही ते काहीतरी तेवढं करा.
नाही तक्रार करू शकतो,
वार सोनबाई घरात नाही गेली, सोनबाई घरात नाही यायची.
मग या आधीच कळायला पाहिजे होतं ना.
आता काय ते पिण्याच्या काळात कळते हे काय त्या पिण्याच्या आवाजात का कुठून आवाज सुचले आम्हाला.
काय यार.
काय हे वापरा भेटलं मोकार मला सोनबाई मारीन जोड्याने.
नाही नाही आणि मग तुम्हाला मारेल, मला मारेल का काय तर.
तुझं काय
बरं बघू, मी आहे ना बघू चौकशी करतो,
हा तेवढं तेवढं हा, नाही तर मला सोनबाई घर घरातच नाही घ्यायची.
मी फोन करतो आणि त्या बीटला बोलवून घेतो. कोण जर कुठं सापडले समजा तुमचा मोबाईल, पैशाचं काय, तर पैसे कोण देत असं खर्चून टाकणार, पण मोबाईल ते नंबरवरून शोधित आणि ती बरोबर.
हा हा चाल चालतं चालतं. हा हा
तेवढं काम करा बरं.
हा.
हा
आणि एक करा पाटील काय ते हा डोक्यात नाही गाण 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 झालं.
काय
थोडी द्या ना उतारा
म्हणजे आता अजून वाटोळ करून घ्यायचंय का?
हा हो
निघायचं बघा, म्हणजे एकदा झाले वाटोळ.
अहो अहो काय होतं, एक शंभर एक रुपये दिले ना थोडं टाकलं आम्हाला जरा तर तरी
हा उतार उतारा उतारा
हा मग सुनबाई घरात घेईन का? काय बोलत काय, चला चला चला
चला चला बापूराव
आहे तेवढं मोबाईल
बघा उद्योग बघा, मी बघतो जा.
तेवढं.
मोबाईल हरवूस तोवर काय सुधीत नव्हतं तुम्ही.
तेवढं द्या.
हा बघू बघू नंतर बघू जा.
हे बापूराव सायकल, हो पाटील सायकल आमची.
मग आता काय मी काय केलं मी तर,
अहो इथं सायकल लावून तुमच्याकडे आलो ना.
हो आहे आता
मग आता मला तरी काय माहित सायकल इथं तुमच्या.
अयो सायकल दिसना पाटील बघा आता
मोबाईल घ्या.
अरे तिकडच दारू प्यायला तिकडच टाकली असेल.
तुमच्या. अहो नाही पाटील, इथं सायकल लावली तुमच्याकडे आलो, सायकल नाही नेली
अयो
आता कमाल झाली गड्या तुमची.
मगाशी.
आहे आता
मोबाईल हरवला, सायकल हरवली ना, आता करतात काय तुम्ही मग?
आता आता बघा तुमच्याच एकच सायकल गेली.
आता काय करू
हा इथं अहो तुम्ही नाही राखत ना,
म्हणजे काय आता मी राखण होतो का तिला आता तुम्ही
पाटील सायकल द्या बरं का तुम्ही.
आम्ही लावली तिथं आणि तुमच्याकडे आलो.
बघा आता तो गडी तर म्हणतो सायकल म्या द्यायची.
सायकल द्या पाटील तुम्ही, सायकल द्या तुमच्या नावावर.
अहो पाटील तुमच्या दारातून सायकल गेली, जरा सायकल तरी भरून, अहो सायकल तरी भरून द्या.
अरे माझ्या दारातून म्हणजे काय मी, अरे मी तुम्ही आल तसा इथंच बसलोय.
काय
अहो पाटील तुमच्या दारातून सायकल गेली ते तुम्हाला.
हो तुम
बरं बाबा सायकलचा तपास काढायला सांगतो
हा
सायकल द्या तुम्ही, तुम्ही
पोलिसांना, मग आता काय अजून सांगायचं?
सायकल मोबाईल आणि पाचशे रुपये, पाचशे रुपये एवढं गेले तेवढं.
तुम्ही सायकल द्या. इथून सायकल गेली. हा
हा मोबाईलचं सायकलचं सांगतो मी.
हा हा
जा बाबा जा तुम्ही, नाही तर तुम्ही हरवा तर एखाद्या वेळेस तर मला घरी तुमच्या सांगावं लागेल.
बर बरं पन्नास
जा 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 तुम्ही घरी जा, जा जा तुम्ही
बापूराव
पन्नास द्या.
जा.
बापूराव जरा अरे पांडुरंगा, अरे काय का काय करायचं आता?
काय काय करायचं?
ए, अरे कुठं नेतो बाबा घरी मला बायको मारे. नको नको नको,
दोघं वाटून वाटून खातो.
मला नाही वाटत पाटील आपल्याला न्याय देईल म्हणून.
काय काय
हा? हा?
मोबाईल सायकल बी.
अरे कपडे दिल्यावर मग क्षण लागेल ना.
हा
हा? अरे अरे आपण तर मंदिरात आलो.
हा हा
हा? अरे देवाच्या दारात तरी न्याय भेटेल आपल्याला.
हा
हा, देवाच्या पाया पडू, देवाजवळ गाराला मांडू आपण. हा,
काय मिळत नाही, नाही मिळत. हा हा
देव बाप्पा, चप चप्पल काढ बाहेर, चप्पल काढ, चल चल देव देव बाप्पा. बापूराव, देवाच्या दारात पेल्यासारखं करायचं आहे.
हा
हा? आपण पेलो पेलो नाही अजिबात, अजिबात पेलो नाही.
नाही
हा, पेलो नाही आपण, पेलो नाही. देवा
या
तो काय आता, अरे आमची काय अवस्था झाली, पाचशे रुपये चोरीला गेले, मोबाईल गेला, सायकल गेली आमची.
हा मोबाईल सायकल
तू तरी आमचं पाठी राखी माता, देवी माता, तेवढं आमचं मिळून दे बा.
हा पाणी हा
आम्ही काही आल हालत नाही.
नाल फोडून आलं
आमरण उपोषणाला बसायचं,
नाही. हो हो.
दे देवाच्या आमरण उपोषणाला बसायचं बापुराव.
अरे काय
जोपर्यंत आपलं देवी माता आणून देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण.
अरे तसं नाही, अरे आपण सांगितले ना, देव ऐकतोय ना.
मग हा जागृत आहे देवी माता, जागृत आहे, देवाच्या घरी न्याय आहे.
मिळेल मिळेल.
हा
पाटला गेले.
पाटील, हा या पाटील काय पाटलाच्या दारातून सायकल गेली.
हा
ते पाटील म्हणतो, पाटील म्हणतो तुम्ही आणली होती का सायकल?
पाटला काय पाटील एवढंच नाही, आपण फक्त पन्नास रुपये ते मी द्यायला सायकलच नाही.
हा आणि पाटलाला मदत आपण करायची. हा, आपल्याला शंभर रुपये नाही पन्नास नाही, काहीच नाही.
सायकल म्हणून
त्यामुळे देव आपल्याला आपल्याला ना निर्णय देव दिल्याशिवाय राहणार नाही.
हा आम्ही ना हा हा आपण पण पाहतो.
हा देवा साष्टांग दंडवत घाल.
एवढं वा मला सुनबाई घरात घेणार नाही, सुनबाई घरात घेणार नाही मला.
हा हा
मला मला लई बोलन तडा तड तडा तड तडा बोलन सुनबाई.
काय तू काळजी करू नको.
अरे काय काळजी करू नको.
निम बोललं तू खा, निम मी खा.
हा
शंभर रुपये दोघं पेलो ना.
हा हा
निम बोललं तू खा आणि निम बोललं तूच खा.
चल मग आता घरी सांगायला यावं लागेल काय झालं ते.
हा
हा चल चल.
I I I मला उठव.
अरे देवा एवढं भेटू दे देवी माता.
हा तेवढं
हो.
गवर पाय पडतो आता.
अरे तेवढं पाया पडलं ना तेवढं चांगलं असतं. अंगारला अंगारला.
सगळं तोंडा.
अरे
आय आयला तू तू लय देवा आयला खरं.
धर. हा हा चल.
चला आता आता बिनधास्त.
हा
आता नाही काय पडशी ना.
नाही नाही
जमतो.
नाव का देवी माता आमचं तेवढं गार आहे
चप्पल
माझी चप्पल कुठे?
आता घेतले
अरे माझी चप्पल नाही, कुठे आहे माझी चप्पल?
मार.
हा हा देवी माता अरे तुझ्या बी दारात नाही नाही का?
कुत्रे कुत्रे कुत्रे
अरे आमची चप्पल गेली.
कुत्रे कुत्रे.
अरे काय काय कुत्रे काय तर माझं बापरा. हे तू दलिंदर भेटलं मला सकाळी सकाळी.
ए
दलिंदर आहे तो अपेक्षित.
हा हा काय तू सांगतो का?
अरे सकाळपासून नाट लागलाय.
हा मी होतो म्हणून तर तुला इथं राहणार.
अरे काय लागा तू भेटला मला आणि गेलो पियाला आपण सकाळपासून नाटला. दलिंदरी लागा तू अपेक्षी पाहायचे.
आय उठ अजून पाच मला
काय तू पास हे चल तू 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 माझा नाही हा हा
अजून पाच. आय आयला बर बर.
हा काय बरोबर नका अपेक्षी पाहायचं नका भेटलं मला मुलूकभर सुनबाईचं बोलणं खावं लागेल मला. हा चल इकडं कुठे निघाला आता? चल चल सुनबाईला सांग याच्यात.
ए मी मी दारापर्यंत येईन.
हा नाही नाही चल तुला यावं लागेल.
हा मी आत नाही वा मी दारापर्यंत येईन, आत नाही.
चल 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 ते सगळं काय झालं ते सांगा लागेल तुला.
बाहेर गेल्यात अजून तपास नाही. बघू तरी बाया पुढचे आलेत का काय? काय अजून बी येई नाही. काय करावं बाया, सामान नाही घरात. किती वेळ झालं गेलेलं? जवळजवळ तीन तास होऊन गेले. माणसाची कमाई.
आता मला एक जागा
बाय, आवाज येतोय बघ.
मी आत नाही येतो बाबा.
आठ नाही
दारात उभा
निमा वाटेकरी तू.
आम दारात उभा, आत नाही.
हा, दारात नाही, माझ्याबरोबर यायचं.
थांबा. हा म्हणजे बाजार कुठे?
हा, अहो काय झालं सुनबाई, आम्ही
इकडे या, इकडे या, मला जरा नीट नीट विचारून द्या. अहो, कवाचे गेले म्हणजे तुम्ही बाजार आणायला?
इकडे काय झालं सुनबाई, तुम्ही यादी दिली आणि मी निघालो बाजार आणा.
हा.
ते माझा जोडीदार भेटला, म्हणलं मला बी यायचंय गावात.
अ, सायकल कुठे आहे?
अहो ते सांगतोय ना, ह्याने म्हणलं आपण थोडी थोडी टाकू. ह्याने नेली प्यायला, पेता पेता पाचशे रुपयाची पिलो आम्ही दारू.
बाई,
आम्हाला कुठे सुद्धा येत, आम्ही पडलो रस्त्यातच. रस्त्यात पडल्यावर पाचशे रुपये बी गेले आणि मोबाईल बी गेला.
मग देवाकडे जायचं ना, कंप्लीट करायची.
कंप्लीटच करायला गेलो पाटलाकड.
हा मग.
सुनबाई तुम्हाला वाटतं का मी कंप्लीट? आम्ही तेवढे हुशार ना, गेलो पाटलाकड कंप्लीट करायला.
मग
हम्म.
सायकल लावली पाटलाच्या दारात,
पाया पडलो पाटलं.
पाटलाचं पाय धरलं. पाटलाला म्हणलं पाटील पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या, आमचे पाचशे रुपये गेले, मोबाईल गेला. पाटील म्हणले हा, पाचशे रुपये बी गेले.
मोबाईल बी गेला.
पाटलांनी सांगितलं घेतो मी कंप्लेंट.
हा मग पोलीस केस करायची, कंप्लीट करायची.
मग पाटील म्हणले मी करतो. आणि पाटलाच्या दारातून बाहेर आलो तर सायकल गेली.
अहो bye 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 bye, cycle बी गेली का?
हा मग पाटला सांगितलं, पाटील तुमच्या दारातून सायकल गेली, म्हणलं सायकल तुम्हाला भरून द्यावं लागलं. पाटील म्हणले मी कसं काय भरून देऊ?
हा म्हणलं तुम तुम्ही सायकल द्या.
हा मग देवाकडे जायचं.
अहो मग गेलो ना.
हे
सुनबाई तुम्हाला असं वाटतं का आम्ही देवाकडे गेलो नाही? देवाकडे सुद्धा गेलो, देवीच्या आम्ही पाया पडलो, दंडवत घेतलं, उपोषणाला बसलो,
मग
पाच पाच मिनिटं उपोषणाला बसलो.
बाय मग काय राहिलं का नाही तुमच्याकडं?
बस मला आला हो का.
हे अंगाला दिसते.
हा दिसतंय, पण काय राहिलं का नाही मग शिल्लक?
हा, आणि आणि देवीच्या बाहेर येतो तर आमच्या चपला बी गेल्या.
आता काय करायचं?
काय सांगायचं आता?
काय देवीच्या दारात सुद्धा द्याय नाही. सुनबाई एवढी यादी राहिली,
हा
आता बाय बाय बाय, या यादीचं काय आता काय चुलीत घालू का ही यादी?
आता जेवढं राहिले तेवढंच देतोय. पण काय झालं की ह्याच्यामुळं घडलं सगळं, नाही तर मी गडबड
उरल्याला तुम्ही हा.
पण ह्यो असला माणूस संग ठेवायचा नाही ना. कशाला कशाला संघ ठेवायचा, कशाला संघ ठेवायचा
I, I,
नाही.
माणूस?
बरं अजून आणा, अजून अजून आणा, अजून आणा.
फार वाटूळ दहा रुपये झाले.
नाही मा नाही, माझी चूकच नाही.
मामाजी तुम्हाला शोभला पाहिजे ना काहीतरी. हा?
ते भेटला दलिंदर मला आणि मग टाकली आम्ही झोप थोडी तोंडाला लागलं.
अहो मी कामाला जाते मा म्हणजे दोनशे रुपये हजरी आहे कामाला.
आता काय त्याच हे तोंडाला लागलं बंद नाही होत सुनबाई.
काय मा म्हणजे पटलं पाहिजे ना तुम्हाला.
काय नाही, आता आता नाही पियायचं बाबा, आता अक्कल घडली. हो, तोंडाला तोंड जोडून घेतो आता सुनबाई.
बाया फुटन बिटन तोंड मा म्हणजे लय ना बाया.
मा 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 म्हणजे मला
अगं बाया कसं सायकल ह्यांच्याकडं?
ह्यो तर संजय.
तुमच्याकडे कशी काय आली सायकल?
हो का, पिशवी मी, सायकल मी.
अहो हे पेदाडा रस्त्यावर पडले, यांचा मोबाईल गेला.
ए बापूराव, चपला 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 बी इथं बापूराव
बाई
इकडं
पेले यांना सुद्धा आहेत का?
मामाजी तुम्हाला पटते का आता उगा गावातला माणूस आहे म्हणून त्याने आणून दिलं, बाहेरच्या माणसाने नेलं असतं मग.
अहो अहो रस्त्यावरच पडलो आम्ही, वाचलो म्हणून मला बरं लागला, एखादा ट्रक नाही आला गेला.
मोबाईल पडला, पैसे खाली पडले. मी होतो म्हणून सायकल गेली गेली असती, सायकल आणली, मोबाईल उचलला, पैसे उचलले. यांच्या देवळात गेला सुद्धा आहे. चप्पल गेली असती, चप्पल बी घेऊन आलो. यांचं काय काय सध्या ठेवायचं गावातला म्हणून मी आलो बघ घरी घेऊन.
मामाजी त्या माणसाच्या अजिबात नादी लागायचं नाही आणि बिया बिया घेऊन नाही हिंडायची त्याला.
नाही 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 नाही, आता आता त्या त्याच्या नादी लागणार नाही. आणि बरं झालं बाबा, माझी इज्जत वाचवली. अं, ते हजार रुपये अं, हजार रुपये दिले ते तेवढे द्या ना.
हजार रुपये, हजार रुपये पेले कशाचे?
हा, पाचशेची पेलो आम्ही.
अहो काय मामाजी पटलं पाहिजे ना तुम्हाला.
हा, पाचशे पाचशे.
बघा एवढं आणून देऊन परत आमच्यावर चोरी जावाचा.
नाही नाही.
द्या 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 पैसे द्या, मी जाऊन आणते.
पण आता मी हे केलं ना,
काय? हा, नाही पाचशेच होय बापरा, पाचशेच राहिले. पाचशेची पेलो ना.
यो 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 माणूस तर पार का लय ते यो माणूस.
त्या माणसाला तर ना द्या इकडे ते पैसे पाचशे रुपये
थांबा थांबा, पाचशे देऊ द्या.
अहो.
द्या इकडं,
पाचशे राहील का बघू द्या ना, मी बी खरा ठेवते.
द्या इकडं.
त्यांच्याकडे द्या सुनबाईकडे.
डुकू डुकू बघत आहे.
हा, अहो शंभर द्या ना. अयो शंभर द्या ना.
कशाचे शंभर हा, शंभर.
हो नका आणू, नका आणू. हो जाऊ का?
ते ते मोबाईल द्या ना तेवढा.
हो मोबाईल, तुमचा मोबाईल राहिला होता. तुमचं काय काय सांभाळू.
बरं झालं बाबा, देवासारखं झालं बाबा, माझी आधी इज्जत वाचवली सुनबाई. अं, द्या इकडे पाचशेचा, मी किराणा आणतो.
चलू द्या.
आता मला ना तुम्हाला किराण्याला नाही लावायचं कुठं नाही, माझी मी स्वतः जाऊन आणीन.
आणतो भाई, नाही तर नाही तर बर बर.
हा मी आणीन, तुम्ही आता आराम खा, मी आणते माझ्या पद्धतीने.
अरे राम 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 राम. जा.